इकडे सार्थकचे आई बाबा आणि सायली गप्पा मारत होत्या. सार्थक आणि श्रेयाच्या लग्नाबद्दल बोलत होते. सार्थक पण त्यांच्याजवळ येऊन बसतो, पण वेगळाच विचार करत असतो. हे काय बोलत आहे त्यांच्याकडे त्याचं लक्षच नसतं. सायली त्याला आवाज देते तसा तो भानावर येतो. काय रे दादा, एवढा कसला विचार करतोय? वहिनीचा विचार करतोय का? सायली त्याला चिडवत म्हणाली. पण सार्थक मात्र रडू लागला. यांना तर काहीच कळत नव्हतं. सार्थकची आई त्याच्याजवळ येऊन बसते आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत त्याला शांत करते. सार्थक अजूनच जोरात रडतो. सार्थक, काय झालंय? का रडतोय तू? तू सांगशील तर कळेल आम्हाला. असं रडत राहशील तर कसं कळेल? सार्थक शांत होतो आणि श्रेया काय बोलली ते सगळं सांगतो. आई बाबा आणि सायलीला पण वाईट वाटतं, पण श्रेयावर परिस्थिती तशी आली होती म्हणून ती तसं बोलली होती सार्थकला. सार्थक, तिचं खूप प्रेम आहे तुझ्यावर. तुला दुःखात ती पाहू शकणार नाही म्हणून ती तसं बोलली असेल. तिचं किती प्रेम आहे तुझ्यावर हे तुला चांगलंच माहिती आहे. सार्थक, या सगळ्यांमधून श्रेयाला आपल्याला बाहेर काढायचं आहे. आणि आयुष्यात असे एक ना एक संकट येतच असतात. या संकटांना तोंड देऊन सामोरे जायचे असते, नाही की घाबरून मागे. त्याचे आईबाबा त्याला समजावत होते. आता सगळे इमोशनल झाले होते. सायली मूड चेंज म्हणून सार्थकला म्हणते, दादा, मला श्रेया वहिनी माझी वहिनी पाहिजे आहे. दुसरी तिसरी कुणी चालणार नाही. तिचं बोलणं ऐकून सार्थकला पण हलकं हलकं वाटत होतं. काही वेळ गप्पा मारतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. सार्थकला झोप लागत नव्हती. तो श्रेयाचा विचार करत होता. विचार करत गॅलरीजवळ येतो. त्याला काहीतरी सुचतं आणि तो नकुलला कॉल करून त्याला सगळं सांगतो. नकुलला पण त्याचा प्लॅन आवडतो. सकाळी सार्थक त्याचं आवरून लवकरच श्रेयाच्या घरी येतो. एवढ्या सकाळी त्याला बघून आईबाबा त्याला विचारतात. सार्थक त्यांना त्याच्या प्लॅनबद्दल सांगतो. त्यांना पण त्याचा प्लॅन आवडतो. तो श्रेयाच्या रूममध्ये येतो. श्रेया नेटकी उठलेली असते. त्याला बघून तिला आश्चर्य वाटतं. तो तिला म्हणतो, श्रेया, तुझं आवरून घे, मी तुला बाहेर घेऊन जाणार आहे आणि हे मी तुला विचारत नाहीये, हे फायनल आहे. पण मला नाही यायचं कुठे बाहेर. श्रेया काही ऐकत नाही. तो तिच्याजवळ जातो आणि हळूच कानात म्हणतो, आता तू बाथरूममध्ये गेली नाहीस तर मी तुला उचलून घेऊन जाईल आणि माझ्या हाताने अंघोळ घालेल. त्याचं बोलणं ऐकून ती पळतच बाथरूममध्ये जाते. त्याला हसू येतं. काही वेळाने तिचं आवरून ती हॉलमध्ये येते आणि ते नाश्ता करून जायला लागतात. श्रेयाला तर काहीच कळत नाही सार्थक कुठे घेऊन जातोय ते. सार्थक तिची आधीसारखी काळजी घेत होता हे बघून तिला पण आनंद होत होता. ती विचार करत मनात म्हणते, तुमचं माझ्यावरचं प्रेम जराही कमी झालं नाहीये. जसं आधी प्रेम करत होता आता पण तसंच प्रेम करत आहात. सार्थक तिच्याकडे पाहत, अशी काय बघ, मी तुझाच आहे. त्याच्या बोलण्याने श्रेया लाजते आणि बाहेर पाहते. सार्थक हसून, श्रेया, आज मी खूप हॅपी आहे. खूप दिवसानंतर आपण असे बाहेर जातोय. पण आपण कुठे जातोय सार्थक? ते सरप्राईज आहे तुझ्यासाठी. ते मी नाही सांगू शकत. सार्थक, मी काल तुम्हाला काहीतरी सांगितलं होतं, त्याचा विचार केला का तुम्ही? श्रेया प्लीज, मला आता या आनंदाच्या क्षणी तो विषय नको आहे. श्रेयाला त्याचा राग येतो. ती काही बोलत नाही. त्याला समजतं तो तिची मस्करी करत. अरे बापरे, कुणाचं नाक किती लाल झालं आहे.
तशी श्रेया त्याच्याकडे रागाने पाहते. तोच गाडी थांबते. तो तिला आश्रमात घेऊन आला होता. तिथे लहान मोठी असे सगळ्या प्रकारची मुलं होती. त्या मुलांबरोबर पण तसेच झाले होते जे श्रेयाबरोबर झाले होते. श्रेया तर त्या मुलांकडे पाहत होती. तोच एक सर बाहेर येतात आणि सार्थकला welcome करतात. आज तुम्ही आलाय तर मुलांना खूप आनंद होईल. असाही त्या मुलांना कुणीही भेटायला येत नाही. अनाथ आहे सगळी. त्या मुलांना बघून आणि त्यांच्याबद्दल ऐकून श्रेयाला खूप वाईट वाटत होतं. नकळत तिचे डोळे भरून आले होते. ती भान हरपून त्या मुलांकडे प्रेमाने पाहत होती. ती त्या मुलांशी गप्पा मारू लागली. त्यातील काही मुलं खूप समजदार होती. त्यांचे विचार ऐकून तर श्रेयाला अजूनच भरून आलं होतं. त्या मुलांना मिठी मारली. त्यातील एक मुलगा होता. तो अंध होता पण त्याचा आवाज खूप गोड होता. त्याने श्रेयासाठी सुंदर असं गाणं म्हटलं. त्याच्या आवाजात एवढा गोडवा होता की श्रेया तर त्याच्या गाण्यात हरवून गेली होती. श्रेया पटकन जाऊन त्याला मिठी मारत म्हणते, खूप सुंदर गाणं म्हटलं तू. Thank you ताई, thank you. तू कशी दिसते हे मला माहिती नाही पण तू खूप प्रेमळ आहे. तुझ्या बोलण्यातून प्रेम दिसतं ताई. तुझं मन खूप निर्मल आहे. त्या मुलाचं बोलणं ऐकून श्रेयाला तर अजूनच भरून येतं. त्या मुलाकडे बघून काही वेळासाठी का होईना श्रेया तिचे दुःख, त्रास विसरली होती. त्या मुलांना भेटून ती खूप हॅपी होती. सार्थकने त्या मुलांसाठी खूप गिफ्ट आणले होते. ते श्रेयाला द्यायला लावले. गिफ्ट भेटल्यामुळे मुलं खूप हॅपी होती. त्यांच्यासोबत खूप फोटो काढतात. श्रेया त्यांना म्हणते, मी महिन्यातून एकदा तुम्हाला भेटायला येत जाईल आणि तुमच्यासाठी तुमच्या आवडीचा खाऊ घेऊन येत जाईल. श्रेयाला त्या मुलांना सोडून यायचं मन नव्हतं म्हणून ते काही वेळ तिथेच घालवतात. ती मुलांसोबत ड्रॉइंग, गेम्स, गाणी म्हणत असते. तिला खूप छान वाटत होतं. सार्थक तर तिलाच पाहत असतो. तिचं लक्ष त्याच्याकडे जातं तसं ती उठून त्याच्याजवळ येते आणि त्याचा हात हातात घेऊन त्याला thank you म्हणते. मी खूप हॅपी आहे सार्थक या मुलांना भेटून. सार्थक, मी तुम्हाला काही मागितले तर द्याल का? सार्थक तिच्याकडे पाहत, श्रेया तू मला माझं काळीज पण मागितलं तरी मी ते देईल आनंदाने. त्याचं बोलणं ऐकून तिचे डोळे भरून येतात. ती स्वतःला सावरत, आपली पहिली भेट जिथे झाली होती तिथे मला घेऊन चला. सार्थक, अगं पण आपली पहिली भेट तर रोडवर झाली होती. तिथे जाऊन काय करणार? ती त्याच्या हाताला फटका मारत. सार्थक, रोडवर नाही, तिथे असलेल्या हॉटेलमध्ये. बरं चल. त्याला पण खूप आनंद होतो कारण एवढ्या दिवसात ती त्याच्याशी बोलायचं टाळत होती पण आज स्वतः त्याला सांगत होती मला तिथे घेऊन चला याचा त्याला खूप आनंद झाला होता. त्याला किती आनंद झाला हे त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. श्रेया तर त्यालाच पाहत असते. तो तिला आवाज देतो, निघायचं? तशी श्रेया मान हलवून हो म्हणते. ते बोलत बोलत तिथे पोचतात. सार्थक गाडी पार्क करत असतो. तोपर्यंत श्रेया आत येऊन टेबलवर जवळ थांबते. ती चेअरवर बसणार तोच तिचं लक्ष आजूबाजूच्या लोकांकडे जातं. ते लोक तिला विचित्र नजरेने पाहत होते तर काही हसत होते. तिला खूप वाईट वाटतं. ती रडतच बाहेर येते आणि अचानक सार्थकला धडकते. त्याला बघून घट्ट मिठी मारून रडायला लागते. सार्थक तिला शांत करतो आणि विचारतो, काय झालं श्रेया? त्याला सगळं सांगते. तिचं बोलणं ऐकून त्याला खूप राग येतो आणि तो तिचा हात पकडून तिला आत घेऊन येतो आणि त्या लोकांकडे पाहत त्यांना खूप बोलतो. तो श्रेयाचे अश्रू पुसत तिला म्हणतो, श्रेया असल्या लोकांना घाबरायचं काही काम नाही.
ते आज बोलतील, उद्या बोलतील आणि बोलायचं थांबतील. आणि असल्या लोकांसाठी रडायचं पण नाही. सार्थकचं बोलणं ऐकून त्या लोकांना वाईट वाटतं. त्यातील काही लोक श्रेयाला सॉरी पण बोलतात. सार्थक तिचा हात पकडून तिला एका साईडला टेबलला घेऊन येतो. श्रेया तर त्याच्याकडे पाहत होती. तो तिच्याकडे पाहत म्हणतो, काय झालं श्रेया, आज मी चांगला नाही दिसत आहे का? की माझ्या तोंडाला काही लागलं आहे? नाही म्हणजे तू आज सकाळपासून माझ्याकडे अशी प्रेमाने पाहत आहे म्हणून विचारलं. तिला त्याच्या बोलण्याचं हसू येत नकळत तिच्या चेहऱ्यावर गोड हसू येतं. सार्थकला ते दिसतं आणि तो पण हसत ऑर्डर देतो. इकडे श्रेयाला त्याच्याशी बोलायचं असतं पण कुठून सुरुवात करायची हे तिला कळत नव्हतं. शेवटी न राहून त्याचा हात हातात घेऊन त्याला सॉरी म्हणते. सार्थक, त्या दिवशी मी जे बोलले ते चुकीचं होतं. मी तर बोलायच्या धुंदीत बोलून गेले की मला लग्न नाही करायचं, पण त्यानंतर मला खूप त्रास झाला. पण तुम्ही तर माझ्यावर जसं आधी प्रेम करत होतात तसंच आताही प्रेम करत आहात. ते बघून मी खूप हॅपी आहे. आणि आज त्या छोट्या छोट्या मुलांना बघून तर मला जगण्याची नवी आशा मिळाली आहे. मनात विचार येऊन गेला की ती मुलं एवढी लहान असताना त्यांच्या वाटेला एवढं दुःख आलं. त्यांना तर त्यांचं बालपण चांगलं जगता नाही आलं आणि माझ्या वाटेला तर आता हे सगळं काही आलं. खरं तर मलाच माझं खूप वाईट वाटत होतं आणि मी तुम्हालाही दुखावलं. तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे हे काही वेळासाठी मी विसरली होती, पण आता मी हार मानणार नाही. कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्याची तयारी आहे माझी. तिचं बोलणं ऐकून सार्थकचे डोळे भरून येतात. ती सार्थककडे पाहत, सार्थक, माझ्यासोबत जे झालं ते खूप वाईट झालं. त्यातून मी हळूहळू सावरण्याचा प्रयत्न करत आहे. प्लीज मला थोडा वेळ हवा आहे, कारण जी आधीची श्रेया होती मला तसंच बनायचं आहे आणि या गोष्टीसाठी मला तुमची साथ पाहिजे आहे. सार्थक तिच्या हातावर हात ठेवत, श्रेया, मी तुला आधीच वचन दिलं आहे, तुझी साथ शेवटपर्यंत देईल. तुला एकटं कधीही सोडणार नाही. तू मला हवी आहे श्रेया. सार्थक, त्या दिवशी मी जे बोलले त्याबद्दल सॉरी. यापुढे अशी चूक होणार नाही. तोच त्यांची ऑर्डर येते. खात खात बोलत असतात. श्रेया, मग ऑफिसला कधी येणार आहे? सार्थक, मी तर काही महिन्यांसाठी जॉईन केलं होतं. आता तर गायत्री पण येईल ऑफिसला. श्रेया, त्याची काळजी तू करू नकोस आणि तू ऑफिसला येऊ शकते. त्याचं बोलणं ऐकून तिला हसू येतं. श्रेया हसून, मी येईल उद्या ऑफिसला. तिचं बोलणं ऐकून त्याला खूप आनंद होतो. तो तिला म्हणतो, मी येईल तुला घ्यायला. कारण त्याला श्रेयाची काळजी असते आणि तो मनात विचार करत, श्रेया, आता मी तुला एकटं सोडणार नाही. सार्थक खूप हॅपी होता कारण श्रेयाने तिचे विचार त्याला सांगितले होते. काही वेळाने ते घरी येतात. तिला हसताना बघून आईबाबांना पण खूप आनंद होतो. सार्थक, बस, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला बनवते. श्रेया आईकडे पाहत म्हणते, आई तू नको, आज मी बनवणार. तिचं बोलणं ऐकून सगळ्यांना आनंद होतो. काय बनवू सांग. अगं आम्हाला काय विचारतेस, ज्याला खायचं आहे त्याला विचार. सार्थक तिला खीर बनवायला सांगतो. श्रेया किचनमध्ये निघून जाते. बाकी हे तिघं इकडे बोलत असतात. सार्थक आईबाबांना जे घडलं ते सांगतो. आई बाबा, मला खूप आनंद झाला आहे. श्रेया हळूहळू पहिल्यासारखी वागत आहे आणि त्यासाठी तिने मला वेळ मागितला आहे. त्यांना पण ऐकून खूप बरं वाटत होतं. थोड्या वेळाने श्रेया खीर घेऊन येते आणि सगळ्यांना देते. सार्थक वास घेत, खीर खूप छान झाली आहे वाटतं, आणि एक घास घेतो. श्रेया, मस्त, काय खीर बनवली आहे तू, खूप टेस्टी. आणि तिच्या हाताला किस करतो. त्याने असं आईबाबांसमोर किस केल्यामुळे तिला लाजल्यासारखं होतं.
ती पळतच तिच्या रूममध्ये जाते. सार्थकला पण समजतं त्याने काय केलं. तो पण लाजून खाली बघून खीर खात असतो. आई बाबा मात्र गालातल्या गालात हसत असतात. तो पटपट खीर खातो आणि सांगतो, मला काम आहे, मी निघतो. आई बाबा तर त्याला अजूनच हसत असतात. सार्थक खूप हॅपी असतो. काही वेळाने घरी येतो. घरात येताच गाणं म्हणत आईचा हात पकडून डान्स करत असतो. आईला तर काहीच कळत नाही. त्याचे बाबा पण त्याच्याकडे आश्चर्याने पाहत असतात. आई त्याला, सार्थक काय झालं सांगशील का? हो हो सांगतो. आणि ते खाली बसतात. आई बाबा, श्रेया आता नवीन सुरुवात करणार आहे. तिने मला वेळ पण मागितला आहे. आता ती कायम माझ्यासोबत राहणार आहे. माझ्यापासून लांब कुठे जाणार नाही. त्याचं बोलणं ऐकून आईबाबांना खूप आनंद होतो. आईला तर भरून येतं. आई, काय झालं? काही नाही रे, तुम्ही असेच शेवटपर्यंत एकमेकांसोबत राहा, त्यातच मला आनंद आहे. आणि मला तुझ्यावर खूप गर्व आहे श्रेयावर. आता जी परिस्थिती आली तेव्हा तू तिची साथ सोडली नाही. आता तुझ्या ठिकाणी दुसरं असतं तर कदाचित तिची साथ सोडली असती, पण तू असं न करता आधीपेक्षा जास्त प्रेम करायला लागला तिच्यावर. याचाच जास्त आनंद होतोय मला. सार्थक त्यांना मिठी मारत, आई बाबा, मी हे जे काही शिकलो आहे ते तुमच्याकडून. कठीण परिस्थितीत कुणाला एकटं सोडून न देता त्याच्यामागे खंबीर उभं राहायचं. ते दोघं त्याच्या डोक्यावरून हात फिरवतात. सार्थकची आई त्याला चिडवत, सार्थक मग सूनबाईला कधी आणायचं? आई, श्रेया स्वतःच सांगेल. मी लग्नासाठी तिला फोर्स करणार नाही. ते दोघं पण हसत, आम्ही पण फोर्स करणार नाही. आज खूप दिवसानंतर त्याच्या घरात आनंदाचं वातावरण होतं. आज श्रेया ऑफिसला जाणार होती. मनात भीती होती कोणी काही बोलेल याची, पण तिला ते मुलं आठवतात आणि तिच्या पॉझिटिव्ह एनर्जी येते. तिचं आवरून ती बाहेर येते. तिचं आई औक्षण करतात आणि तिला साखर खायला देतात. तो सार्थक पण येतो. आई त्याला पण साखर खायला देतात. ते दोघं आईबाबांचा आशीर्वाद घेऊन ऑफिसला जायला निघतात. काही वेळाने ते ऑफिसला पोहोचतात. सार्थक खाली उतरतो पण श्रेया मात्र कारमध्येच बसलेली असते. सार्थक तिच्या साईडने जाऊन दरवाजा ओपन करतो आणि तिला म्हणतो, काय झालं श्रेया, कसला विचार करते आहे? नाही, कसलाच नाही. सार्थक तिचा चेहरा ओंजळीत घेऊन, मी आहे ना, चल ये बाहेर. श्रेया खाली उतरते आणि ते एकमेकांचा हात पकडून आत येतात. आज ते उशिरा आले होते पण अजून ऑफिसमध्ये त्यांना कोणीच दिसत नाही. या दोघांना आश्चर्य वाटतं, कोणीच कसं आलं नाही आणि लाईट पण गेली आहे वाटतं, एवढा अंधार का आहे ऑफिसमध्ये? सार्थक बोलत असतो तोच सगळे लाईट्स लागतात. समोरचं दृश्य बघून तर या दोघांना शॉक लागतो. कारण सगळं ऑफिस सजवलं होतं. श्रेयाला तर खूप आनंद होतो. तिला भरून पण येतं. सगळे तिला welcome करत होते. तोच नकुल येतो आणि त्याला श्रेयाला बघून भरून येतं. पण तो त्याला सावरत तिला welcome करतो. तिला समजतं हे सगळं नकुलने तिच्यासाठी केलं होतं. त्याचा तिला खूप आनंद होतो. सगळे श्रेयासोबत आधीसारखे बोलत होते. तिला पण छान वाटत होतं. ते तिघं सार्थकच्या केबिनमध्ये जातात. नकुल श्रेयाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, बहिणाबाई, तुझी जास्त काळजी घेता नाही आली मला. इथे ऑफिसमध्ये मीच पाहत होतो सगळं. मला त्यातून वेळच नाही मिळाला. सॉरी.
श्रेया पण त्याचा हात पकडून म्हणते, दादा असं बोलू नकोस, तू तुझं काम करत होता आणि खरं तर मीच तुला thank you म्हणायला पाहिजे. तू इथे सांभाळत होता आणि सार्थक मला. अशाच त्यांच्या गप्पा चालू असतात. काही वेळाने सार्थक म्हणतो, चल काम करूया आणि ते कामाला लागतात. श्रेया तर खूप हॅपी होती, मन लावून काम करत होती. असाच दिवस निघून जातो. सार्थक तिला सोडून तो पण घरी निघून जातो. असे दिवस जात होते. श्रेया आता सगळ्यासोबत रुळली होती. सार्थक आणि श्रेयाला एकत्र बघून दोघं फॅमिली पण खूप हॅपी होत्या. आज खूप दिवसानंतर सायली घरी आली होती. सगळे हॉलमध्ये बसून गप्पा मारत होते. आई बाबा सायलीला म्हणतात, आधी आम्ही बोलवायचे तर अजिबात तुझ्याकडे इकडे यायला वेळ नसायचा, आता बरा वेळ असतो गं तुझ्याकडे. बाबा म्हणतात, अगं ती काही आपल्यासाठी वेळ काढून नाही येत, ती तर नकुलला भेटायला येते खास. सायली लाजून, बाबा तुम्ही पण ना. तोच सार्थक तिथे येतो आणि आईबाबांना सांगतो, आई मी असा विचार करत आहे की आम्ही चारही बाहेर कुठेतरी फिरून येऊ. अरे जा ना मग, तेवढाच तुम्हाला एकमेकांसोबत वेळ घालवायला मिळेल. सार्थक आणि श्रेयाला आनंद होतो. सार्थक ऑफिसला निघून जातो आणि श्रेया आणि नकुलला सांगतो. नकुलला पण खूप आनंद होतो. श्रेया त्यांना विचारते, पण जायचं कुठे? तेच ठरवूया कुठे जायचं ते. तोच सायली पण येते. ती श्रेयाला मिठी मारत, वहिनी कशी आहेस? मी एकदम छान, तू कशी आहेस? मी पण मस्त वहिनी. तोच नकुल म्हणतो, अरे श्रेयालाच भेटणार आहेस का? मी पण आहे इथे. सायली त्याच्याकडे रागाने पाहते. सगळे एक एक करून कुठे जायचं ते नाव सांगत असतात. श्रेया मात्र शांत होती, काहीच बोलत नव्हती. सायली तिला म्हणते, वहिनी तू का शांत आहे? तू पण सांग कुठे जायचं आहे ते. श्रेया विचार करत, आपण अलिबागला जायचं का? सगळे तिच्याकडे पाहत होते. ती तिघांकडे पाहत, काय झालं? नाही आवडलं का मी सांगितलं ते? अगं खूप आवडलं, आपण तिथेच जाऊया. चला लागा मग तयारीला. श्रेया आणि सायली तर खूप शॉपिंग करतात. श्रेया खायला बरंच सामान बनवत होती. उद्या त्यांना निघायचं होतं. रात्री लवकर झोपून जातात. दुसऱ्या दिवशी ते सकाळी निघतात. त्यांचा प्रवास चालू होता. कधी तिथे पोहोचताय असं त्यांना झालं होतं आणि शेवटी बराच प्रवास करून ते पोहोचतात. सार्थकने सुंदर अशा रूम बुक केल्या होत्या. त्या रूममध्ये समुद्राच्या येणाऱ्या लाटांचा आवाज येत होता. खूप सुंदर असा नजारा दिसत होता. श्रेया तर भान हरपून पाहत होती. बरं चला आपण बीचला जाऊया आणि ते फ्रेश होऊन बीचला जातात. सायली आणि नकुल तर फुल ऑन मस्ती करत होते. श्रेया आणि सार्थक एका ठिकाणी शांत बसले होते. सार्थक तिच्या खांद्यावर हात ठेवेल पण श्रेया उठून दुसरीकडे जाते. सार्थकला वाईट वाटतं. ती नकुलजवळ जाते आणि त्याला म्हणते, मला रूमला जायचं आहे, आराम करायचा आहे. ती असं का वागत आहे? सार्थकला तर काहीच कळत नाही. सार्थक मनात विचार करत, अलिबागला हिलाच यायचं होतं आणि इथे येऊन अशी का वागते ही? नकुलला पण वेगळं वाटलं, पण शांत राहतात आणि रूमला जातात. सार्थक तिच्याशी बोलायचा प्रयत्न करत होता पण ती काही ना काही कारण सांगून त्याच्यापासून लांब जात होती. सार्थकला तर तिचा वागण्याचा राग येत होता आणि तो तसाच रूमला निघून जातो. तोच त्याला नकुलचा फोन येतो. तो रागाने उचलतो, काय आहे? समजत नाही का मी आराम करतो आहे? का फोन केला मला? सार्थक शांत हो, इथे श्रेया सापडत नाहीये कुठे गेली ते. आम्ही तिला शोधत आहोत. तू लवकर बीचजवळ ये.
सार्थक पण पळतच बीचजवळ येतो आणि तिथे येऊन एकदम शॉक होतो, कारण समोर सुंदर असं डेकोरेशन केलं होतं आणि श्रेयाने पण सार्थकने दिलेली साडी घातली होती. खूप सुंदर दिसत होती ती. सार्थक तर तिलाच भान हरपून पाहत होता. ती सार्थकजवळ येते आणि बोलायला लागते. सार्थक, सॉरी, नकळत का होईना पण मी तुम्हाला खूप त्रास दिला. आता पण माझा राग आला होता ना, पण मी सापडत नाहीये हे ऐकून माझ्यासाठी इथे आलात ना? सार्थक, किती प्रेम आहे माझ्यावर. मी तर खचून गेले होते, पण तुमचं प्रेम काही कमी झालं नाही. त्यातच मी पण वेडी झाली. सार्थक, मी खूप लकी आहे की मला तुमच्यासारखा जीवनसाथी मिळाला. तुम्ही सोबत असला की मला खूप छान वाटतं, एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि ती टेबलवरचं गुलाबाचं फूल घेते आणि गुडघ्यावर खाली बसते आणि त्याच्या डोळ्यात पाहत गुलाबाचं फूल समोर पकडून त्याला म्हणते, मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. तुम्ही कराल का माझ्याशी लग्न? मी पण खूप प्रेम करते तुमच्यावर आणि करत राहील. सार्थकला तर एवढा आनंद झाला होता की काय बोलावं त्याला काहीच कळत नाही. तो तिला पकडून उभं करतो आणि तिच्या कपाळावर किस करत तिला घट्ट मिठी मारतो. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू येत होते, कारण हेच ऐकण्यासाठी तो कधीची वाट पाहत होता. दोघं पण एकमेकांच्या मिठीत असतात. त्यांना भरून आलं होतं. काही वेळ तसेच शांत उभे असतात, कारण सार्थकला वाटत होतं खूप मोठं युद्ध त्याने जिंकलं होतं. खूप हॅपी होता तो. सार्थक तिच्या दोन्ही गालावर किस करतो. श्रेया तर लाजून लाल झाली होती. बरं चला डिनर करू. आणि ते एकमेकांना भरवून डिनर करतात. सार्थक तिच्याकडे पाहत, श्रेयू, सरप्राईज खूप आवडलं, पण हे सगळं तू कधी केलं? श्रेया हसून, अहो मी एकटीने नाही, मला दादाने पण मदत केली. आमचं आधीच ठरलं होतं. ओ अच्छा. श्रेया पण याआधी तू माझ्याशी काही बोलत नव्हती तेव्हा मला खूप वाईट वाटत होतं. मी विचार करत होतो माझ्याकडून काही चूक तर नाही ना होत आहे. श्रेया त्याला सॉरी म्हणते. डिनर करून किनाऱ्याजवळ फिरत असतात. आज सार्थकने हक्काने तिच्या खांद्यावर हात ठेवला होता. तिला पण भारी वाटत होतं. असंच फिरून रूमजवळ येतात. तोच त्यांचं लक्ष नकुल आणि सायलीकडे जातं. त्यांनी पण शांत एकमेकांच्या खांद्यावर डोकं टेकवलं होतं. हातात हात होते. त्यांना बघून श्रेया म्हणते, हे दोघं पण एकमेकांसोबत किती छान दिसताय. सार्थक जोराने, हो ना, किती छान दिसताय. सार्थकचा आवाज ऐकून दोघं भानावर येतात आणि पटकन बाजूला होतात. श्रेया त्यांना चिडवत, तुमचं काय सुरू आहे? सायली त्यांच्याकडे बघून, तुमचं जे सुरू आहे तेच आमचं सुरू आहे. श्रेया लाजून रूममध्ये पळून जाते. सायली पण तिला चिडवत तिच्या मागे जाते. इकडे हे दोघं गप्पा मारत होते. सार्थक नकुलकडे पाहत त्याला thank you म्हणतो. नकुल, आज मी खूप हॅपी आहे. मला माझी आधीवाली श्रेया मिळाली. नकुल पण त्याच्या खांद्यावर हात ठेवत, मी पण तुमच्या दोघांसाठी खूप हॅपी आहे. असेच हसत खेळत राहा. आज सगळे खूप हॅपी होते. एकमेकांची स्वप्न रंगवत ते झोपेच्या स्वाधीन होतात. सार्थक आणि श्रेयाचं असंच प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.